करतो चालू.
केली चालू.
केलं का? नमस्कार. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, धाराशिव, सर्व सर्व लोकांचं सहर्ष स्वागत आहे. नमस्कार. आमचे सर्व मंगरूळचे शेतकरी, सर्व मित्र, सर्वांचं स्वागत. मॅडम नमस्कार. आज तुमच्या कार्यक्षेत्रात आलेलो आहात आंबेजोगाई. तर आज आपण आंब्याबद्दल माहिती घेऊ. तर सुरुवात आता साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब बापूसाहेब देशमुख, ॲट पोस्ट आंबेजवळगे, जिल्हा तालुका धाराशिव.
Okay okay.
राहणार आंबेजवळगे.
राहणार आंबेजोगाई. तर मॅडमच्या कार्यक्षेत्रात आलेलो आहेत. तर आंब्याबद्दल आता घेत मग विषय सांगितल्याप्रमाणे आंब्याबद्दल माहितीचा. तर एक तुम्हाला एक मिनिट फक्त.
विचार प्रश्न हो चालेल.
तर ही आपली फळबाग आंब्याची कुठला वाण आहे?
हे आंब्याचे कोईमतूर आहे.
कोयंबतूर. ही कधी लागवड?
केशर केशम कोईमतूर.
केशर.
2016ला याची लागण केली.
2016ला लागवड.
हा, हे नववं वर्ष आहे.
9 वर्ष चालू आहे.
हम्म.
तर हे त्यावेळेस लागवड करताना कुठल्या प्रकारचे ह्या ती वाण ह्या जमिनीत येतो का चांगला?
येतो ना, येतो ना. ह्या जमीन ह्या ह्या आंब्याला कसं आहे, एक तर मुरमाड.
मुरमाड हा.
हा, याला फक्त शाडू चालत नाही, पांढरा शाडू.
पांढरा शाडू.
हा, जर समजा तुम्ही खड्डे घ्यायचे म्हटले, चारी मारायचे म्हटलं, जर शाडू लागला तर आंबा उठत नाही.
बरं. शाडू, फक्त शाडू जमिनीमध्ये.
शाडू जमिनीमध्ये.
बाकी कुठल्या जमिनीत?
बाकी कुठली जमीन राहू दे, तुमची माळ रान तर इतका क्वालिटीबाज आंबा येतो लवकर. आता माझं हे काळं रान असल्यामुळं उशीर लागलाय.
बरं बरं यासाठी.
काळं रान असल्यामुळे उशीर लागलाय, दुसरं काही नाही.
आणि तुम्ही जी ही सिस्टीम केली पाणी देण्याची, असं वापा पद्धत, ती ड्रिप न देण्यापेक्षा?
हा, वापा पद्धत. हा. पहिलं नाही नाही, पहिलं 5 वर्ष, 4-5 वर्ष ड्रीप होती. म्हणजे मला वॉटर सोल्युबल खतं सोडायला येत होती आणि पाणी जागेवर बसायचं ना, तण होत नव्हतं. आता मोकळं सावली पडल्यामुळे तण येत नाही पहिली गोष्ट तर. आणि मुळ्या लांबल्या आता.
बरं बरं बरं. मुळ्या लांबल्या.
मुळ्या लांबल्या. जो जिथं फांदी आहे तिथं मुळी आहे. तुमच्या ह्या दांडात तुम्ही बसला तिथं मुळी आहे.
बरं, म्हणजे या इथं असं.
हा, इथं खाली मुळे आहेत त्याच्या.
आणि किती बाय किती बाय अंतरावर आहे
हे अंतर आहे 15 बाय 15.
15 बाय 15 फूट.
हो.
फुटामध्ये. बरं, तर एक काय म्हणजे शेतकऱ्यांनी किती बायका आता नवीन पद्धत निघाली सगळं.
15. आता ही नवीन पद्धत घन पद्धती निघाली, ते तर मी त्याच्या विरुद्ध आहे.
हा.
कारण का कालच्या कॉन्फरन्समध्ये 3.5 बाय 12, 3.5 बाय तुम्ही केले ते फाट्यात फाटी शिरले, कबूल आहे, वारदाट झाली, सूर्यप्रकाश सनबर्गिंग होत नाही, हे आम्हाला मान्य आहे.
हो.
परंतु काही कालांतरानं अन्न पुरवठा कमी पडतो, माल कमी लागतो.
बर.
ते आपल्याला सांगते नियोजन कसं, एका झाडाला 700 पानं, एक 40च आंबे धरा, 50च आंबे धरा. मग एक टोटली जर आपण त्याचा हिशोब केला 3.5 3.25 बाय 12चा, तर 1000 झाडं बसली एक हेक्टरमध्ये.
बर हा. हा.
पण अन्न पुरवठा होत नाही ना तेवढा, आणि त्या मानाचा ग्रोथचा माल होत नाही असं तयार.
हा म्हणजे
मोकळं खाणं, अंगचं दूध आणि वर देणारं दूध म्हणजे बाहेरचं दूध यात फरक आहे.
हा. हा हा फरक आहे.
आईचं दूध जसं मानलं जातं तसं वर दूध मानत नाही.
आता हे रोपाचं झालं. आता सध्या परिस्थितीमध्ये किती झाड आहेत तुमचे? किती एकरची बाग आहे आणि किती झाड?
2 एकराची बाग आहे, माझ्याकडे 500 झाड आहे.
500 झाड.
आणि याची लागण करताना 5 ओळी जर तुम्ही केशरच्या घेतल्या तर एक वळ दुसऱ्या जातीची घ्यावीच लागती, तर फ्लावरिंग होती.
हां. हां. बरं का? फ्लॉवरिंग.
फ्लावरिंग झाली तर संकर होते, संकर झालं तर असा माल लागतो. आणि एक जातीची जर झाड तुम्ही पूर्ण केली बाग, असा माल लागत नाही.
हां.
कुठल्या तरी दुसऱ्या नंबरवरून माशी येणार, तिथून घेऊन जाणार, तिथं फिरणार. एक माशी एक दिवसात किती हेलपाटे घालणार? त्याच्याऐवजी मग हे नरमादी मिसळ असल्यामुळं क्रॉस होतो. संकर झाले की माल पकडतो.
आता हे फळबागेच्या आज समजा आज तुमचा माल गेला का काही?
हा, 2 टन गेला.
2 टन गेला. किती रुपये रेट वगैरे काय?
3 लाख रुपये टन.
3 लाख रुपये टन.
त्याचे नियम आहेत.
हां हां, ते ते ते
210 ते 290 पर्यंत असेल तर बाहेर पर्चेसिंग होतो, बाहेर जातो फॉरेनला.
बरं. हां हां.
त्याच्या पुढे गेला तर माल इथंच तुम्हाला लोकल. हा, ग्रॅम.
ग्रॅम, बरं.
ग्रॅम.
आणि त्याच्यासाठी आधी नोंदणी वगैरे करावं लागते का?
हा, नोंदणी करावं लागते अगोदर.
त्याचं काही ते फवारण्या वगैरे शेड्यूल
आहे ना, शेड्यूल आहे सगळं.
असं आहे ना?
आता कसं आहे, लावल्यापासून अमावस्या आली की कीटकनाशक घ्यायचं, पौर्णिमा आली बुरशीनाशक घ्यायचं, तौर लागेपर्यंत.
हं. बरं. हं.
तौर लागला की बुरशीनाशक घ्यायचं, कीटकनाशक घ्यायचं नाही का तर मधमाशी मरून जाते.
हं.
मधमाशी मेली की फ्लावरिंग होत नाही, क्रॉस होत नाही ना तुमचा.
हं, हं.
त्याच्यामुळे ही देठं रिकामी राहते.
बरोबर.
ही जी देठं रिकामी राहिली, मारला एक हात, माझी चूक झाली, त्याच्यामुळे ही देठं रिकामी राहिली.
हं.
आणि त्यात निसर्गानं साथ दिली नाही. दिवसभर कडक ऊन आहे, संध्याकाळी गारवा आहे, त्याच्यामुळं हा इफेक्ट हा झाला वाटता, हातावर करपला तो.
हं, हं. आता आंब्यामध्ये एक तुमचं वर्षभरात म्हणजे जून पासूनच आतापर्यंत थोडं नियोजन सांगा, म्हणजे जून पासून काय करताल बाबा, काय केलं तुम्ही समजा?
जून पासून.
हां. म्हणजे हे मागच्या वर्षीचा आंबा गेल्यापासून.
हा, आंबा गेल्यापासून हे 15 दिवसाला फवारणी तर चालूच आहे, बुरशीनाशक, कीटकनाशक.
हा, आंबा गेल्यापासून. हां हां. कीटकनाशक, हां.
नंतर नोव्हेंबरला तौर निघाला, सॉरी, जूनला जरी लाईफ कमी झाली झाडाची तर पुढल्या 20 वर्षाचं उत्पन्न आपल्याला हे 40 वर्षात देऊन जाते.
बरं. हां.
त्याच्यासाठी मी कल्टर वापरतोय.
अल्ट्रा, हां, म्हणजे हां, म्हणजे आपलं फ्रूट ब्रिडिंग कमी झालं.
कल्टर वापरतोय. हां हां, फ्रूट कमी होण्यामुळे कल्टर वापरतो. त्याच्यानंतर 4 महिने फक्त बुरशीनाशक, कीटकनाशक. नोव्हेंबरला तौर निघाला, सुरुवातीचं सल्फर म्हणजे बुरशीनाशक घेतलं.
बरं.
बुरशीनाशक झाल्यानंतर थोडं मिली बघता मला दिसायला लागलं, जाणवायला लागलं, त्याच्यामुळं पुन्हा कीटकनाशक घ्यावं लागलं. त्याच्यात नंतर लगेच पटकन निर्णय घेतला की याच्यात ट्रॅप घेतल्याशिवाय आंबा सशक्त होत नाही.
हां.
न घेतला ट्रॅप आणि न घेतला ट्रॅप आणि चिकट सापळे नाहीत घेतले तर ज्यावेळेस तुम्ही विक्री करताय त्या गिरायकाच्या घरी आंबा गेल्यानंतर चिरला, चिरल्यानंतर उघडं पडतं की आपल्या फळाला माशी चावली होती. कोई खिडकी निघाली ओळखायची ह्याला माशी चावलेली. आता माझ्या बागेत 400 ट्रॅप आहेत आणि चिकट सापळे 500, चिकट पॅड 500 आहेत.
500. बरं, आता तुम्ही कल्टरचं सांगितलं, कल्टर कसं करता म्हणजे टाकता कसं?
कल्टरचं पहिलं 2 वर्ष माझ्याकडून फेल गेलं.
हां.
सांगणारे सांगितलं व्यवस्थित. ज्यावेळेस मी सदस्य झालो आंबा कार्यशाळेचा, हां, त्यावेळेस मग त्यांनी मला फक्त सांगितलं की बुडात एक 2च इंच उकरायचं बुडाच्या भोवताली आणि 1 लिटर झाडाचं वय किती आहे, 5 वर्ष आहे, 5 ml वापरायचं, 6 1-1 ml न पुढं चालायचं.
आंबा करायचं. हां हां. वडापाव. हां. पुढे चालत. पण किती वेळा कल्टर? फक्त एकच वेळेस वापर, वर्षातलं एकच वेळेस.
एकच वेळेस टाकायचं. हां, जूनला सुरुवातीला पहिल्या 6 तारखेपर्यंत ते 15 तारखेपर्यंत शेवट.
हां हां.
15च्या पुढे टाकलं तर मग पुढे जातो आंबा, लांब पुढे जातो.
बरं. म्हणजे त्याचं नियोजन जर तुम्हाला करायचं असेल तर आधीच ते जून पासूनच त्याचं म्हणजे आंबा येण्याआधी तयारी करून.
करावं लागतं जूनपासून. हो हो, सगळी तयारी करून ठेवलेली असते.
बरं.
आंब्याला जर ते खोडकिडा लागला तर त्याला काय करतात?
खोडकिडा लागला तर सायकलची तार घ्यायची, ती भुसा काढायचा सगळा.
हं.
आहेत 1-2 झाड आहेत माझ्याकडे, भुसा काढायचा, सिरिंज घ्यायची, मोठी सिरिंज आपण जनावर जे करतो ती.
इंजेक्शन.
मग कुठलंही कीटकनाशक असो, नुवान असो, म्हणजे बरेच आहेत, 6-7 कीटकनाशक आहेत, त्यातलं कुठलंही एक भरायचं, न पाणी घालता त्याचा स्प्रे मारायचा आणि वरनं शेणानं ते होल बंद करायचं.
हं. बंद करायचं.
हां, जर गावठी पद्धत करायची असेल तर कुरी दारू आणायची हातभट्टीवरली, सिरिंजमध्ये भरायची आणि ती मारायची.
हं.
आपल्याला जर शंका आली की बाबा हे कीटकनाशक तीव्र आहे, 60% आहे, 65% आहे, 40% आहे, तर आतून अंगाला त्याच्या इजा होऊ नये मग हे हातभट्टी दारू वापरायची.
हं. म्हणजे खोडकिड्यासाठी.
खोडकिडा खलास होतो, आत बोलून जातो, मरून जातो.
हां, हां. अच्छा, आंब्यामध्ये कुठले रोग आणि कुठले किडे थोडे एक दोन म्हणजे वर्णन त्यांचं समजा कुठले कुठले येतात किडी तरी, खोडकिडा सोडला तर दुसरं काय
कोणत्या
खोडकिडा सोडला तर डिंक्या येतो.
बरं.
डिंक्यासाठी पेस्ट वापरायची वर्षातनं 2 वेळेस.
म्हणजे बोर्डो पेस्ट लावली ती.
हां, ही बोर्डो पेस्ट, डिंक्या येत नाही. आणि पाण्याचं नियोजन जर तुमचं व्यवस्थित असेल, पाण्याला लेट झाला तर तुमचा डिंक्या नक्की आला म्हणायचं 100%.
कधी आधी? हां. हां,
कुठल्या महिन्यात येतो?
झाड कुचमलं आणि पुन्हा तुम्ही पाणी दिलं ते फुटतंय, पण डिंक्या घेऊनच बाहेर पडतंय ते.
बरं. बरं बरं. आणि पाण्याचं नियोजन कसं म्हणजे काय त्याच्याबद्दल एक कसं?
पाण्याचं नियोजन कसं आहे, याला 90% पाण्याची जरूर आहे आंब्याला.
हां.
तुम्ही ताण देऊ शकत नाही, देऊच नका ताण.
बरं.
शहाणे असेल तर ताण द्यायचा नाही.
हां.
जरी पाऊस पडला, आपण जसं उसाला गरमायचं पाणी सोडतोय तसं ह्याला पाणी देतच राहायचं वर्षभर, वर्षभर द्यायचं.
हां हां. वर्षभर.
आपण कसं करतोय मोसंबीला, माल गेला की 1-2 महिने ताण देतोय एकदम मे मध्ये, मग त्यावेळेस ही पांढरी मुळी मरून जाते.
हं. हं.
पुन्हा पांढरी मुळी फुटायला 1.5 महिना लागतो पुढं. त्या 1.5 महिन्यात आपल्या 2.5 महिने पुढं आंबा जातो.
आपली हायगई ते 15 दिवसाची, त्यात जर नाही हे उरकलं तर पुढं सरकत जातं सगळं. मग ते पावसाळ्यात त्यावेळेस आंब्याची चेंद होती, भाव मिळत नाही. नियोजनबद्ध जर शेती केली तर आत्महत्या करू शकणार नाही शेतकरी.
हा हा ही ही म्हणजे मेन ते
हे जर नियोजन केलं तुम्ही तर आत्महत्याच करणार नाही शेतकरी. आज मी तुम्हाला एक उदाहरण देतोय. मागच्या 10 वर्षाखाली माझ्याकडे काही नव्हतं, पण दम काढला मी. मुलं माझी शाळा शिकली, फॉरेनला गेली, पैसा आला, शेत डेव्हलप झालं. 70 फूट विहीर आहे माझी, विहिरीवर आहे सगळे बाग आहे पूर्ण. मोसंबी, ऊस, आंबा, हळद असते माझ्याकडं. सगळे नियोजन.
मोसंबी किती आता?
आता माझ्याकडं 1300. हां, आणि बंधुराजकडं 700.
बर.
आपलं सॉरी 5 एकर. हा, हळद 1.5 एकर आहे.
ही बोर्डो पेस्ट कधी लावता तुम्ही?
बोर्डो पेस्ट ही तरी मे मध्ये.
मे मध्ये लावता.
एक मे मधली एक आणि नंतरची दुसरी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑगस्टला, ऑगस्टमध्ये.
हा. हा. म्हणजे बाहेर चुना वगैरे आणि सुद्धा आणून घरी बनवता का?
घरीच घरीच बनवतो मी.
त्याला काय काय घटक?
फक्त पाण्याचा पीएच घ्यायचा.
हा, पीएच.
पाण्याचा पीएच 7 पर्यंत ठेवायचा.
बर.
पाण्याचा पीएच जर 7च्या पुढे असेल तर ते पोळलं जात आहे झाडाला.
बर, हा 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 हा.
पोळलं की तडे पडते, तडे पडले की डिंक येतो बाहेर.
हा हा.
आतला जो रस आहे तो स्त्राव बाहेर आला की त्याचा डिंक बनतो, हवा लागली की.
बरोबर.
मग तो डिंक्या झाला.
रेडीमेड सुद्धा पेस्ट मिळायला लागली.
हा, ते तेच म्हणलं आता
पेस्ट रेडीमेड बी मिळायला लागली, मिळायला.
आता कसं पूर्वी चुना बनायचा, हे आणायचं, आता तसे नाही.
हा.
रेडीमेड बोर्ड मिळाला.
आता बोर्डो पेस्टला काय काय लागणार समजा मोरचूद, हम्म, पाणी, हे कीटकनाशक टाकायचं.
मोरचूद, चुना आणि पाणी आणि एक कीटकनाशक. हा, जे त्याच्या सांदीत दांगेत वरच्या जे फांद्या ज्या आहेत दांगा, त्याच्यात अंडी असतील.
बरं.
मग ही चुना आणि मोरचूदचं द्रावण त्याला चिटकलं की पोळलं जाते, अंडी मृत होऊन जाते.
हा हा. आणि त्याला काय 2-3 दिवस आधी भिजवून ठेवायचं का रात्री भिजवून ठेवून सकाळी वापरायचं?
मोरचूद विरघळत नाही त्यासाठी एक फडकं घ्यायचं, बारीक चुरा करायचा, फडक्यात घ्यायची गाठ बांधायची, नुसतं हलवायचं पाण्यात.
हा. बरं.
आता माझ्याकडे ग्राइंडर आहे, मी लगेच आणलं की ग्राइंडरमध्ये टाकतं, पीठ होतं, हलवायचं जरा वेळ, 2 तास 3 तास ठेवायचं आणि नंतर वापरायचं.
हा. आणि आता पाण्याचं झालं, आता खताचं पण झालं, आपलं उत्पादनाचं एक थोडं सांगा, म्हणजे उत्पादन कसं नियोजन लावलं होतं, कुठपर्यंत यावं आणि एक लवकर भाव भेटण्यासाठी कुठल्या म्हणजे एप्रिल पर्यंत माल निघावा का कधी कसं निघावं त्याचं नियोजन?
जर तुम्ही
हम्म,
कल्टारचं नियोजन जर तुम्ही मे मध्ये घेतलं, 15 तारखेच्या पुढून मेच्या आणि जूनच्या 6च्या आत, हा, तर तुमचा नोव्हेंबरला तोड निघालाच पाहिजे 100%.
हम्म, हम्म, हम्म. हा. जूनच्या 6च्या आत. नोव्हेंबरला.
तोड जर नोव्हेंबरला निघाला तर तुमचा आज आंबा मार्केटला जातोय.
हम्म, हम्म. हा, सांगा.
हा, आणि डिसेंबरला जर निघाला, एक महिना पुढे गेला ना, मग मार्केटला भाव सापडत नाही.
हा.
सुरुवातीला जसा भाव सापडतो तसा पुन्हा भाव राहत नाही, कारण मला गेल्या वर्षात 4 वर्षाचा अनुभव आहे. पण यावर्षी काय झालंय की कोकणातला आंबा जो आहे तो 70% याच्याऐवजी 30% आला आपल्याकडं.
बरोबर, हा.
त्याच्यामुळे हे भाव टिकून राहणार आहे. उगत्या बागा देऊ नका तुम्ही, किलोवर बागा द्या. एक बाग आहे ना, आता ते आले तुम्हाला 10 लाख म्हणले की कॉलर ताट, अरे 10 लाख म्हणायला लागले, मग देऊन टाका, नाही द्यायची, किलोवर द्यायची सरसगट. त्याला भाषा करायची, पहिला आंबा ते शेवटचा आंबा किलोवर आणि त्याच रेटमध्ये. ते काय करते व्यापारी, आपल्याला कळू देत नाही. सुरुवातीला भाव ठरवतात 130 रुपये, एक नंबरचा नेतेत, ॲडव्हान्स आपण ठेवून घेतलेला नसतो का? तर आता आज चालू झाला व्यापारी म्हणून आपण विश्वासानं बसतो, परंतु तो एक नंबर आंबा न्याला की पुन्हा येत नाही. तुम्हाला इथं लोकलला 50 आणि 60 विकावं लागतं पुन्हा. मग त्याला भाषा करताना सुरुवातीला करायची, पहिला आंबा ते शेवटचा आंबा एकच रेट
तरी
आणि ॲडव्हान्स ठेवून घ्यायचा. आता गेल्या वर्षी मी 5 लाख ठेवून घेतले होते, त्याच्या आदल्या वर्षी 5 लाख ठेवून घेतले होते. शेवटला हिशोब करायचा 5 लाखाचा, सुरुवातीला नाही का, त्या उतरल्यावर नाही करायचा, रोख पैसे घ्यायचे सगळे.
आणि गेल्या वर्षी किती अंदाजे उत्पन्न किती निघालं?
गेल्या वर्षी 16 लाखाचा.
16 लाख.
9 टन झाला, 9.5 टन.
9.5 टन.
त्याच्या आदल्या वर्षी झाला 16 टन.
बर.
किती क्षेत्र आहे?
2 एकर.
आणि खर्च समजा एक अंदाजे खर्च सगळा वर्षाचा?
अंदाजी खर्च एक एकरी 40 ते 45 हजार रुपये. आता माझे आहेत पावत्या, 80ला गाठले मी, 80ला गाठले.
नाही नाही.
कारण का मी शेवटचा डोस का घेतला की मला माल बाहेर पाठवायचा होता एक्सपोर्टमुळं. मी एक शेवटचा जो आहे 19,000चा.
खत देताना मिश्र
खतं देताना मिश्र खतं द्या, कुठली खतं द्या, तुम्ही अजिबात उकरायचं नाही, नाही सरळ वर टाकायचं आणि मोकळं पाणी द्यायचं. जर तुमच्याकडे ड्रीपची सोय असेल तर मग आंतर याची वॉटर सोल्युबल खतं देऊ शकता तुम्ही.
इतक्या लांबीवर टाकलं तरी
चालतंय. आता आम्ही नंतर टाकतोय आणि मी टाकत नाही, मी तिपण केली आहे. आपली जी तिपण आहे पेरायची, तिला वाट्या आणलेत मोठ्या, अकलूजला गेलो तुम्हाला सापडल्या. दोन्ही ड्रम खतानं भरायचे आणि उभं आडवं फिरून घ्यायचं. झाकून बी गेला जागेवर, जाग्याला मिळालाही मुळीला लगेच. आता जोडून ठेवली आहे ती पण मी कालच केली तयार.
ट्रॅक्टरला बनवलंय का?
ट्रॅक्टर, बारक्या छोट्या ट्रॅक्टरला. मी सांगितलं झिरो बजेट शेती आहे माझी.
हं, हं.
मी आंतरमशागत सुद्धा माणसावर करत नाही, फक्त पेस्ट लावताना मात्र बाया असते तेवढ्या.
फवारणी सुद्धा फवारणी सुद्धा ट्रॅक्टर,
नाहीतर हाती लावावंच लागत.
हा, ट्रॅक्टर सगळं सगळं ब्लोर आहे सगळं.
फवारणी पण ट्रॅक्टर. ते असं एक दंड वाढला की कसं झालं पेस्ट तयार.
हा, अवदांड त्या मी कुळव केलाय तयार, अडीच तिचा पास आहे, त्याला पत्रा केलाय तयार, जोडले नट बोल्ट जोडली निघाले, दंड आडवे उभे टाकले, वाफे तयार झाले. लय तुमच्यापाशी पैशात जोर असेल तर गडी लावून मुवळून घ्यायचं, नसेल तर मोकळं पाणी सोडून घ्यायचं. आणि माल लागल्यानंतर सगळा वाफा भिजवा असं नाही, खत घातला तर सगळा वाफा, नाही तर दंडच भिजवायचे फक्त. मुळ्या दंडात आहे तुमच्या, बुडत बुडत कुठं आहे त्यामुळे? हा,
ती झाडाची तंबुळी तर खायची.
तिथं मुळे आहे, तिथं मुळे.
साधं गणित.
आणि सगळं हे शिक्षण माझ्या वडिलांचे पुण्य आहे.
तर हे
सगळं जे केलं, मला जे तयार केलं, बनवलं, ते सगळं वडिलांनी. सुरुवातीला इथं ह्या कडेला ती पण होती आणि त्याला चावला विंचू. त्यावेळेस मोसंबी नव्हती. विंचू चावला, मला म्हणजे धरा मालक मुठ. मला ऍडमिशन घेतलं BL, आम्ही दोघांनी, आम्ही एका वर्गातच भाऊ भाऊ. त्यांनी गेले पळून आणि तुळजापूरला ग्रॅज्युएशन केलं. मी अडकलो शेतात. त्यांचे वडील वारल्यामुळे 13 गडी, 40 गायरं, 7-8 10 मसरं, 2 घोडी, ह्या देशमुखी थाट आमचा. अडकलो आम्ही. मागं चालवतो तर मी आपलं सोयाबीन सोडल्यासारखं बळा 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 ज्वारी सोडा. एकच कानपाडी दिली तुम्हाला. जी शिकलो शिकलो एका कानपडीत. मी लग्न होईपर्यंत मार खाल्लाय. माझं लग्न होईपर्यंत मी मार खाल्लाय. शेती पण शेती माझी भयानक एकदम बघण्यासारखी. आम्ही भाऊ भाऊ दोघेही त्यातच, ते त्यांनी त्यातच वाहून घेतलं, पुन्हा मी शेतात वाहून. आणि मग प्रयत्न करून मुलं शिकवली, मुलं चांगली झाली, त्यांची झाली, माझी झाली, फॉरेनला गेली, पैसा आला भरपूर.
तुमच्या त्या कष्टाचं आज हे गोड फळ दिसतंय सगळीकडे.
या वयात सुखी आहे, समाधानी आहे. माझं वय 71 चालू आहे आता रनिंग.